सेलू शहराच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प घेऊन शिवसेना शिंदे गटाचे प्रभाग क्रमांक 5 चे उमेदवार संदीप हरिभाऊ लहाने निवडणुकीच्या मैदानात. सेलू शहरातील प्रभाग 3 मध्ये रस्ते, नाली, स्वच्छ पाणी पुरवठा, स्वच्छता आणि मूलभूत सुविधांचा भक्कम विकास घडवून आणल्याचा अनुभव आणि तोच विकासाचा वेग आणि तीच काम करण्याची निष्ठा, प्रभाग 5 साठी विकासाची कामे प्रामाणिकपणे पूर्ण करण्याची ताकद आणि जिद्द घेऊन माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांच्या मार्गदर्शनाखाली सेलूच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सेलू नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार विकासाच्या ध्येयाने मैदानात उतरले आहेत. विकासासाठी साथ द्या, प्रामाणिक प्रयत्नांना पाठिंबा द्या, असे आवाहन प्रभाग क्रमांक 5 चे शिवसेना पक्षाचे उमेदवार संदीप हरिभाऊ लहाने यांनी केले आहे.
आता जसं की आज आपली सेलू नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. एकनाथभाई शिंदे आमचे पक्षप्रमुख, आमचे राजूजी कापसे, आनंदजी भरोसे यांच्या माध्यमातून आजपर्यंत मी माझ्या जुन्या प्रभागामध्ये जवळपास 10 कोटीचे कामं केले आहेत. त्या अनुषंगाने तिथला विकास आणि आता मी सध्याचा जो प्रभाग उभा आहे प्रभाग 5मध्ये तिथला विकास करण्यासाठी त्याचप्रमाणे मी प्रभाग 3च्या प्रमाणे प्रभाग 5चा विकास करण्यासाठी मी तिथे उभा आहे. मतदाराला एकच आवाहन करेल की आमचे जेवढेही शिवसेनेचे सिम्बॉल धनुष्यबाणावर उभा आहेत त्यांना सर्वांना मतदान करा आणि आमच्या लाडक्या बहिणी आणि आमचे सर्व लाडके भाऊ पूर्ण मिळून शिवसेना जे आमचे 11 उमेदवार शिवसेना नगरपालिकेवर उभा आहेत ते सर्व सर्व निवडून आम्हाला जनता इथली देईल.
त्या अंतर्गत आज आमच्या शिवसेनेच्या वतीने आमचे 11 उमेदवार इथे उभे आहेत. आमचे संदीप भैयाजी लहाने, अनिकेत जोगदंड सर आहेत, हकीमबाई आहेत, असे आमचे अनेक 11 पदाधिकारी आहेत. यांच्या प्रचारार्थ आज सकाळी आम्ही इथे आलो. निश्चितच वातावरण अतिशय चांगलं आहे, लोकांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात आहे आणि भविष्यामध्ये आमचे हे 11चे 11ही पूर्ण नगरसेवक निवडून येतील अशी खात्री आणि विश्वास आहे.
सेलू शहरातील प्रभाग 3 मध्ये रस्ते, नाली, स्वच्छ पाणी पुरवठा, स्वच्छता आणि मूलभूत सुविधांचा भक्कम विकास घडवून आणल्याबद्दल संदीप हरिभाऊ लहाने यांचे प्रभागातील नागरिकांनी आभार मानले आहे.
नमस्कार, मी रंगनाथ ढोले, प्रभाग 3मध्ये राहतोय आणि आमचे नगरसेवक लोकप्रिय श्रीमानजी संदीपान हरिभाऊ काका लहाने प्रत्येक वेळेस हाकेला उपलब्ध राहतात आणि दर 3-4 दिवसांना नाली सफाईचं याचं त्याचं सफाईमध्ये लक्षपूर्वक लक्ष देतात आणि किमान 5-10 वर्षापासून हा रस्त्याचा प्रॉब्लेम होता, खूप यामुळे त्रास होत होता. तर हा रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण एकदम छान केलं आहे आणि कोणत्याही याच्यामध्ये समजा दिरंगाई केलेली नाही आहे, क्वालिटीचं काम केलेलं आहे आणि संदीप भैया कधी पण उपलब्ध असतात, कोणत्याही अडीअडचणीला ते मदत करतात.
आमचा पूर्ण विश्वास संदीप भैया हरिभाऊ काका लहाने यांच्यावर आहे आणि ते कुठेही असतील तर आम्हाला त्यांचा पाठिंबा आहे, आम्ही त्यांना पाठिंबा देऊत आणि ते आम्हाला सदैव मदतीस तत्पर असतात.
नमस्कार. सेलूचा नागरिक या हेतूने मी आज आपणाला सांगू शकतो की माजी आमदार सन्माननीय हरिभाऊ काका लहाने यांचे चिरंजीव सन्माननीय संदीप भैया गेल्या पंचवार्षिकमध्ये ते वार्ड क्रमांक 3 मध्ये होते. त्या वार्ड क्रमांक 3 मध्ये काम करत असताना सन्माननीय भैयासाहेबांनी सिमेंट रस्ते, सिमेंट नाल्या किंवा ज्या नाल्या अद्ययावत करणे, नाल्या उपसणे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे का नाही बघणे, सांडपाण्याची व्यवस्था आहे का नाही बघणे, कुठं नाली ब्लॉक झाली आहे का ते बघणे आणि वेळीच वेळीच कर्मचाऱ्याला सांगून त्या नाल्या उपसायला लावणे, हिवतापाची साथ आली असल्यास इथे फवारणी करणे किंवा कोरोनाच्या काळातही भैयासाहेबांनी खूप चांगलं काम केलं. आता हे काम झालं वार्ड क्रमांक 3 मध्ये, पण यावेळेस या निवडणुकीमध्ये भैयासाहेब हे संदीप भैया लहाने वार्ड क्रमांक 5 मध्ये उभे आहेत आणि त्यांच्या गेल्या वर्षीचा विकास कामाचा प्रभाव बघून आणि विकास कामाच्या जोरावर आणि हरिभाऊ काका, माजी आमदार हरिभाऊ लहाने काका यांची मागची कारकीर्द बघून वार्ड क्रमांक 5 मध्ये सर्व नागरिकांनी, येथील सर्व तरुणांनी निर्धार केलेला आहे की भैयासाहेबाला जास्तीत जास्त मताने निवडून द्यायचं आणि जास्तीत जास्त मताने निवडून आल्यानंतर येथील विकास कामासाठी भैया केव्हाही तयार असणार आहेत याची सर्वांना जाणीव आहे.
यावेळेस संदीप भैया लहाने यांना विजय करणार आहेत, कारण की भैयानं आमच्या पहिल्या प्रभागातून खूप सारे कामं केलेले आहेत आणि भैयाचं कधी बी सहकार्य असते आमच्या गल्लीतल्या लोकांना.